निसर्ग केला खराब, निसर्ग केला खराब, अरे माणसा तुझ्या चुका, अरे माणसा तुझ्या चुका. नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं Shweta Sutar wildlife rescuer या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आम्ही एका स्वच्छता मोहिमेवरती आलोय. तर आम्ही आत्ता उगवाई देवी मंदिर दाजीपूर या परिसरामध्ये आहे. तर माझ्यासोबत माझे काही मित्र तसेच सह्याद्री शिलेदार सेवा ट्रस्ट, टीम ब्रावो आणि पप्पूदा ॲनिमल रेस्क्यू टीम हे सर्वजण मिळून आम्ही ही मोहीम पार पाडत आहोत.
तर 26 january प्रजासत्ताक दिनानिमित्त दरवर्षी आम्ही गडकोट आणि जंगल इथं स्वच्छता मोहीम राबवत असतो. तर आज उपवनसंरक्षक धैर्यशील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही उगवाई मंदिर दाजीपूर येथे आज स्वच्छता मोहीम करण्याचे ठरवले.
निसर्ग स्वयंभू आहे. निसर्ग जपता जर येत नसेल तर खराब तर सुद्धा करू नका.
माणसं शहरात तर घाण करतच आहेत, त्याचप्रमाणे जंगलसुद्धा माणसं सोडणं झालं. तिथं जाऊन घाण करणे, कचरा करणे आणि दारू पिणे, तर हे प्रकार थांबलं पाहिजेत.
हे दिसत आहे हे माणसाची कलाकारी आहे. जंगलात या, फिरा, एन्जॉय करा, पण ह्या अशा गोष्टी नक्की केल्या नको पाहिजे.
तर आता आम्ही उगवाई देवी मंदिर परिसरातून एवढा सगळा कचरा गोळा केलेला आहे आणि समोर बघू शकताय एवढ्या सगळ्या दारूच्या बाटल्या आम्ही गोळा केल्यात, ते पण मंदिराच्या परिसरातून. तर लोकांनी थोडं तरी भान ठेवलं पाहिजे आपण कुठं काय करतोय. प्लीज अशा गोष्टी इथं येऊन करू नका आणि निसर्ग खराब करू नका. तुम्हाला जपता येत नसेल जपू नका, पण तो खराब तरी करू नका. तर आता आम्ही स्वच्छता मोहिमेतल्या दुसऱ्या ठिकाणावर जाणार आहे, ते म्हणजे राधानगरीतला हत्तीमहल या ठिकाणी आम्ही जाणार आहे. तर बघूया तिथं आपल्याला केवढा कचरा गोळा करता येतोय आता. चलो.
तर आता आम्ही उगवाईदेवी मंदिर या ठिकाणची saafsafai करून दुसऱ्या ठिकाणी आपल्या हत्तीमहल राधानगरीतील या ठिकाणी आलोय. तर आपल्यासोबत आता राधानगरी वन विभागची RRT team देखील आहे. तर आम्ही आता मिळून ती saafsafai करणार.
छत्रपती शाहू महाराजांचा रहिवास लाभलेली ही ऐतिहासिक वास्तू आहे, याचं आपण जतन केलं पाहिजे.
तर आता आपण उगवाईदेवी मंदिर आणि हत्तीमहल या ठिकाणची स्वच्छता मोहीम पूर्ण केलेली आहे.
आता आम्ही आहे हत्तीमहल या शाहूकालीन ऐतिहासिक एक ठेवा आहे तिथं. तर तुम्ही हे बघू शकताय कचरा की प्रशासनाचं दुर्लक्ष झाल्यामुळं हा इतका कचरा जमलेला आहे आणि इथं ज्या पार्ट्या वगैरे होतात याच्यावर प्रशासनानं काहीतरी लक्ष ठेवलं पाहिजे, ही माझी विनंती आहे.
तर आता आपण जो उगवाईदेवी मंदिर या ठिकाणी कचरा गोळा केलेला होता तो वन विभागाकडे आपण दिलेला आहे आणि आता हा पण कचरा आपण गोळा केलेला आहे तो वन विभागाकडे देणार आहे. शेवटी एवढंच बोलते, निसर्ग हे प्राण्यांचे घर आहे, त्यांच्या घरात येऊन आपण इथं कचरा टाकतोय. तसंच जर तुमच्या घरात येऊन कोणी बाहेरच्याने कचरा टाकला तर तुम्हाला कसे वाटेल यावर विचार तुम्हीच करा.